नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Taaza Khabar 18 Marathi, महाराष्ट्रातील सर्वात वेगवान आणि विश्वासार्ह मराठी न्यूज चॅनेल. लातूर महानगरपालिका निवडणूक 2026च्या निकालानंतर राजकारणात मोठी हालचाल पाहायला मिळते. आता थेट लाईव्ह अमित देशमुख यांची लातूर महानगरपालिका निवडणूक निकालानंतर पहिली आणि थेट प्रतिक्रिया. लातूरच्या राजकारणाची पुढची दिशा काय, सत्ता समीकरणात काय बदल होणार, हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
इथं काँग्रेस वंचित बहुजन आघाडीचा जो कार्यकर्ता ज्यांनी या निवडणुकीमध्ये जीवाचं रान केलं, त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करू इच्छितो. लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव
एक काटा राहिला गड्या.
यांचं खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात अभिनंदन केलं पाहिजे.
हम तुम्हारे साथ.
लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी, त्या सगळ्यांचे देखील मी विशेष आभार व्यक्त करतो.
भविष्य
लातूर शहर महानगरपालिका निवडणुकीमध्ये निलंग्याचे दोन पाहुणे आलेत. एका पाहुण्याला तुम्ही परत पाठवलं, एका पाहुण्याचा पाहुणचार करताय. त्यामुळं लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष
दादा भावी आमदार
अभय साळुंके यांचे देखील टाळ्याच्या गजरात आपण सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन करावं, धन्यवाद व्यक्त करावे.
हम तुम्हारे जिल्हा परिषद.
आपल्या लातूरचे माजी महापौर ॲडव्होकेट दीपक सूळ हे काँग्रेसचे ओपनिंग बॅट्समॅन आहेत. त्यामुळं लातूर शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सकाळी तुम्हाला सगळ्यांना धाकधूक होती, धाकधूक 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 धाकधूक.
100% होती.
पण सुरुवातीलाच विजयाची सलामी प्रभाग क्रमांक 10 चे उमेदवार ॲडव्होकेट दीपक सूळ यांनी दिली आणि तिथून विजयाची घोडदौड ही सुरू झाली आणि म्हणून त्यांचं सुद्धा आपण अभिनंदन टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी केलं पाहिजे. आपले लाडके नेते धीरज देशमुख,
धीरज भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
त्यांनी सुद्धा या लातूर शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रचाराची धुरा हाती घेतली आणि प्रभावीपणे त्यांनी काही प्रभागामध्ये प्रचार केला आणि जिथं जिथं ते गेले तिथं तिथं आपले सगळे उमेदवार निवडून आले. त्यामुळे टाळ्याच्या गजरात आपण त्यांचंही स्वागत करावं. प्रोटोकॉल आहे, प्रोटोकॉल. आपले लाडके खासदार डॉक्टर शिवाजी काळगे त्यांचं देखील टाळ्याच्या गजरामध्ये आपण सगळ्यांनी धन्यवाद व्यक्त करावे, कारण सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 2, 10 नाही, 2 वाजेपर्यंत अहोरात्र आपल्या लाडक्या खासदारांनी कष्ट वेचले आणि आज त्याचं फलित आपल्या पुढं आहे. त्यामुळं त्यांचे देखील आपण आभार व्यक्त कराव्यात. येतोय त्याच्याकडे. Behind every successful man there is a woman. यशस्वी पुरुषाच्या पाठीशी यशस्वी स्त्री असते.
वहिनी साहेबांचा, वहिनी साहेबांचा.
मी आणि आपण सगळ्यांनी, मी तर रोजच त्यांचं कौतुक करतो, पण आज तुम्ही सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं कौतुक
वहिनी साहेबांचा, वहिनी साहेबांचा,
हे
अमित भैयांचा,
आपण नेहमी
अभय साळुंके साहेबांचा, माननीय विलासराव देशमुख साहेबांचा.
ही अहो, तुम्हाला तिकीट दिलं असतं आणखी 8 जागा निवडून आल्या.
हे आपलं कुटुंब आहे. आज आपण सारे इथं कुटुंब म्हणून एकत्रित झालेले आहोत आणि लातूर हे आपलं कुटुंब आहे. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी नेहमी हे मानलं आणि या कुटुंबाला सुरक्षित ठेवणं, या कुटुंबाला पुढे घेऊन जाणं, या कुटुंबाला प्रगतीपथावर नेणं, या कुटुंबाची भरभराट कशी होईल यासाठी पावलं उचलणं, हे सारं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मिळून करायचंय. ही विनंती आणि हे आव्हान या निमित्तानं मी करू इच्छितो. खरं म्हणजे आता तुम्हाला याची कल्पना आहे की सूर्य हा पूर्वेला उगवतो. लातूर शहर महानगरपालिकेमध्ये देखील निवडणुकीचा जर निकाल तुम्ही पाहिला तर राजा माने या काँग्रेस वंचित बहुजन आघाडीचा सूर्य सुद्धा हा पूर्वेहून उगवलेला आहे याची कल्पना मला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या निवडणुकीमध्ये खरं म्हणजे तुम्ही आम्ही निवडणूक लढलो, पण भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांनी कटकारस्थान केलं. लातूरनं हे दाखवून दिलं की कटकारस्थानाला लातूरमध्ये जागा नाही. लातूर इथं फक्त विकास यावरच मतदान होतं हे लातूरनं पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची जिम्मेदारी ही वाढली आहे. लातूरकरांचा जाहीरनामा जो आपण मतदारांपुढं दिलाय त्या जाहीरनाम्याची अंमलबजावणी येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपण करणार आहोत. पुन्हा एकदा ज्या काँग्रेस वंचित बहुजन आघाडीच्या इच्छुक उमेदवारांनी पक्षासाठी माघार घेतली त्यांचे मी धन्यवाद देतो आणि पक्षाच्या विजयामध्ये जे सारे पुढे होते त्या सगळ्यांना पक्ष यथोचित सन्मान या साऱ्यांचा करेल हा शब्द देखील या निमित्तानं मी आपल्याला देऊ इच्छितो.
आणि अभय साळुंके, किरण जाधव, दीपक सूळ आणि आमचे जे सगळे प्रमुख नेते आहेत, या लातूर शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीचं विश्लेषण हे सुद्धा ते करतील. आणि म्हणून मला असं वाटतं की पक्षाची इमाने एतबारे ज्यांनी साथ दिली त्यांना आम्ही डोक्यावर घेऊ.
धन्यवाद भैया, धन्यवाद. धन्यवाद साहेब, धन्यवाद.
पण पक्षाशी ज्यांनी गद्दारी केली, मी तर आपल्याला या अगोदरच सांगितलं, जिंदगी में एक ही उसूल रखना, जिंदगी में एक ही उसूल रखना, यारी में गद्दारी नहीं और गद्दारों से यारी नहीं. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आता आपल्या सगळ्यांचं लक्ष आहे. वेळ आहे अजून. आपल्या सगळ्यांचं कौन बनेगा कॉर्पोरेटर केबीसी हो गया, अभी कौन बनेगा मेयर. त्यामुळं सगळ्यांचं आता लक्ष लागलंय महापौर पदाच्या आरक्षणाकडं. महापौर पदाचं आरक्षण काय निघतं याच्याकडं आता सगळे लक्ष देऊन आहेत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं लातूरला शोभेल असा लातूरचा महापौर काँग्रेस वंचित बहुजन आघाडी येईल. आणि महापौर एकदा लातूरमध्ये काँग्रेस वंचित बहुजन आघाडीचा विराजमान झाल्यानंतर उपमहापौर, स्थायी समिती, अनेक समित्या आहेत, हे सगळं झाल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या साक्षीने एक भव्य दिव्य विजयी सभा, महापौराचा सत्कार, उपमहापौराचा सत्कार, स्थायी समिती सभापतीचा सत्कार, समिती सभापतींचा सत्कार, नगरसेवकांचा सत्कार आपण हो हो तुमच्याकडून सुरू.
लवकरच त्याची घोषणा पक्षाच्या वतीनं अधिकृतपणे करण्यात येईल. यापेक्षा अधिक भाष्य करणं याची आवश्यकता आहे असं मला स्वतःला वाटत नाही. काय म्हणतंय लातूर असं? हात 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 हात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंचित, जय काँग्रेस.
सगळ्याची इच्छा बघून.
मित्रांनो, ही होती लातूर महापालिका निवडणूक 2026 वर अमित देशमुख यांची पहिली प्रतिक्रिया. अशीच ब्रेकिंग न्यूज, राजकीय विश्लेषण, महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी सर्वात आधी पाहण्यासाठी Taaza Khabar 18 मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्की लिहा.